मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच बातमी येते महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून. शिवसेना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा ऐतिहासिक विजय. ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा राजकीय पटलावरती खूप मोठ्या दिमतीत. मित्रांनो, बघूया नेमकं काय घडलंय राज्याच्या राजकारणात, सविस्तर अपडेट. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी येते उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवर आणि शिंदेच्या शिवसेनेला सर्वात मोठा धक्का देत आता निवडणूक आयोगाला देखील सर्वात मोठा धक्का दिलाय. मित्रांनो, यासह आता उद्धव ठाकरे महाराष्ट्राचा देशभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नावाजणार आणि ठाकरेंची ताकद आता महाराष्ट्राला नव्हे तर देशाला दिसणार. मित्रांनो, बघूया नेमकं काय घडलंय. महाराष्ट्राच्या गावखेड्यातील शिवसैनिक आजही उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे खूप बेदखलपणे कोणालाही न घाबरता अतिशय मोठ्या प्रमाणात उभा आहे. हीच ठाकरेंची ताकद आहे आणि हाच ठाकरेंचा हुकमी एक्का आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रत्येक राजकीय पक्ष आपण जर समोर घेतला तर त्यांचे कार्यकर्ते हे त्यांची राजकीय शक्ती नसतात, तर त्यांचे नेते राजकीय शक्ती असतात. परंतु शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडे उलटच राजकारण आहे. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडे आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरेंची शक्ती, उद्धव ठाकरेंची ताकद आणि उद्धव ठाकरेंचा हुकमी एक्का म्हणजेच ठाकरेंच्या अवतीभोवती असणारे सामान्य कडवट शिवसैनिक हीच उद्धव ठाकरेंची ताकद आहे. पूर्वी देखील शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची ताकद शिवसैनिक होते. ठाकरेंनी आदेश द्यायचा आणि तो आदेश शिवसैनिकांनी पाळायचा, अशा प्रकारची शिवसेनेची राजनीती महाराष्ट्रासह मुंबईमध्ये पाहायला मिळाली. आणि बाळासाहेब ठाकरेंचा आदेश आला म्हणजे तो आदेश कोणताही असो, तो आदेश पाळायचा. मग पाकिस्तानची आणि भारताची मॅच असो, मॅचच्या काही मिनिटं अगोदर वानखेडेवरची उधळपट्टी केलेली, खोरपट्टी केलेली धावपट्टी असो किंवा पाकिस्तानला दिलेला थेट मुंबईत बसून इशारा असो, त्याची सगळीकडे देशभरात चर्चा व्हायची. तशाच प्रकारे आज उद्धव ठाकरेंची शिवसेना त्याच हिमतीवरती पुन्हा एकदा जुनी शिवसेना आता सर्वांना बघायला मिळते. मित्रांनो, हीच शिवसेना आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा खूप भरारी घेते काय अशी चर्चा सगळीकडे सुरू झाली आहे. देशाचं राजकारण बदलतंय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी निर्मिती केलेली शिवसेना 55 ते 60 वर्षे होईपर्यंत आली आणि या शिवसेनेच्या कालावधीमध्ये ज्यांनी शिवसेना निर्माण केली ते शिवसेना प्रमुख यांची शिवसेना शिंदेंना देऊन भारतीय जनता पार्टीचे नेते असणारे अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी मात्र ठाकरेंच्या उपकाराची जाणीव ठेवली नाही असं संजय राऊत यांनी म्हटलंय. जेव्हा जेव्हा भाजपला ठाकरेंची गरज भासली तेव्हा तेव्हा ठाकरे हिमालयासारखे भाजपच्या पाठीमागे उभे राहिले आणि जेव्हा जेव्हा ठाकरेंमध्ये संकट आली तेव्हा पाठीमागून वार करायचा प्रयत्न भाजपाने आणि भाजपच्या नेत्यांनी ठाकरेंवरती केला आहे, असा घणाघाती आरोप संजय राऊत यांनी केला आहे. याचमुळे या आरोपाला धरून आता भाजपा पूर्णपणे उघडी पडली आहे आणि उघडं पडण्याचं काम उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत आजही करत आहेत.
मित्रांनो, दुसरीकडे पाहायला गेलं तर दुसऱ्यांना हाताशी धरून ठाकरेंवरती वार करायचा प्रयत्न भाजपा वेळोवेळी महाराष्ट्रामध्ये करते. तशाच प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात भाजपने खूप वर्षापूर्वी देखील केलं होतं. त्यावेळेस शिवसेना प्रमुखांनी भाजपला जागेवरती ताळ्यावरती आणलं होतं. ठाकरेंचा एक आवाज आणि भाजपा नमते हे आपल्याला पाहायला मिळालंय. परंतु आता मात्र तीच भाजपा नव्हे तर भाजपचे नेते बदललेत, पक्ष मात्र तोच आहे. अशा प्रकारे शिवसेना फोडण्याचं षडयंत्र भाजपकडून रचलं गेलं आणि शिंदेंच्या हातामध्ये ठाकरेंची शिवसेना, पक्ष गेला, चिन्ह गेलं, सगळेच नेते गेले. या विरोधात आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठी सहानुभूती उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे उभी असल्याचं आपल्याला खूप दिवसांपूर्वी जाणवलं होतं. तशाच प्रकारची आजही स्थिती महाराष्ट्रामध्ये असल्याचं आजही आपणास जाणवत आहे. कारण की ज्यांची शिवसेना होती त्यांची त्यांनाच मिळायला हवी अशी महाराष्ट्राच्या जनतेची, शिवसैनिकांची, सामान्य जनतेची इच्छा आहे. नव्हे तर मुंबई महापालिका तोडण्याचा डाव सध्या भाजपा आता आखत आहे, तो डाव हाणून पाडला पाहिजे असे सध्या शिवसैनिकांना नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला वाटते. त्यामुळे आगामी काळामध्ये भाजपपेक्षा, शिंदेपेक्षा उद्धव ठाकरेंचे हात बळकट करण्यासाठी, मराठी अस्मिता जपण्यासाठी ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं हे खूप गरजेचं आहे, अशी गावखेड्यातील माणसं सध्या उद्धव ठाकरेंची भेट घेऊन सांगत आहेत. जरी उद्धव ठाकरेंचं नेतृत्व संयमी, शांत, तेवढंच निरागस असलं तरी उद्धव ठाकरे मात्र विचार निर्णय घ्यायला तेवढ्याच हिमतीने कोणालाही घाबरत नाहीत. मग केंद्रातील कोणतंही सरकार असो, ठाकरे आपला शब्द कधीही माघार घेत नाहीत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता अंतिम स्थिती येऊन पोहोचली आहे. गेली 3 वर्षे उद्धव ठाकरे आपल्या पक्षासाठी आणि चिन्हासाठी झगडत आहेत. ती झगडण्याची स्थिती आपण पाहत आहे. प्रत्येक पातळीवरती ठाकरेंचे शिलेदार, सुप्रीम कोर्ट असो, निवडणूक आयोग असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये उद्धव ठाकरेंचे नेते आता लढू लागले आहेत. आणि त्याच वेळेस सुप्रीम कोर्टाचे जज आता बदलल्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला खूप मोठी आता आशा निर्माण झाली आहे. ती आशा म्हणजेच सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश सध्या बदललेले आहेत. ते महाराष्ट्राचा मराठी मोहळा चेहरा भूषण गवई हे आता महाराष्ट्राचे सुपुत्र पुन्हा एकदा पहिल्यांदाच सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशपदी पोहोचले आहेत. संविधानाला मानणारा, बहुजनांचा आदर करणारा असा वर्ग महाराष्ट्रात आहे आणि तशाच प्रकारचे सरन्यायाधीश देशाला देखील लाभले आहेत. त्यामुळे आता त्यांच्या टेबलावरती शिवसेनेची निकालाची प्रत आणि शिवसेनेच्या पक्षाविषयी आणि चिन्हाविषयीचा निकाल सध्या शिंदे गटाच्या विरोधात उद्धव ठाकरे लढत आहेत आणि तीच ताकद आता ठाकरे सुप्रीम कोर्टाच्या वतीने महाराष्ट्रात मांडणार आहेत. मित्रांनो, हा निकाल साधारणतः जुलै महिन्याच्या आसपास येऊ शकतो. त्यावेळेस उद्धव ठाकरेंकडे पक्ष आणि चिन्ह दोन्हीही येणार असल्याची सर्वात मोठी खबरबात आली आहे. शिवसेनेचे वकील असलेले कपिल सिब्बल यांनी म्हटलंय की शिवसेनेचा अंतिम निकाल आता आला असून ठाकरेंसाठी नक्कीच आनंदाची बातमी आहे. आपण त्या प्रकारे केस देखील सुप्रीम कोर्टामध्ये मांडली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये शिंदेच्या शिवसेनेकडून सगळेच पक्ष नेता आणि सगळे नेते शिंदेना सोडून जातील आणि पक्ष आणि चिन्ह देखील पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या हाती येईल आणि देशामध्ये राजकीय स्थिरता निर्माण होईल असंही त्यांनी म्हटलंय. असं जर झालं तर शिंदेकडे राहणारे एकही मंत्री, एकही आमदार त्यांच्यासोबत राहणार नाहीत असाही खुलासा संजय राऊत यांनी केला होता. आणि अशाच प्रकारचं राजकारण पुढील काही महिन्यामध्ये महाराष्ट्रासह देशभरात बघायला मिळू शकतं अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. यामुळे शिंदे सेनेचे काही गट पडून ते गट काही भाजपात विलीन होतील तर काही गट उद्धव ठाकरेंच्या दिशेने फिरतील, ही एक महत्त्वाची खबरबात आहे. परंतु उद्धव ठाकरे त्यांना कितपत साथ देतील हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की संकटाच्या काळामध्ये गेलेले आमदार सोडून, मंत्री सोडून, खासदार सोडून सगळेच नेते सोडून गेले होते. अशा काळामध्ये उद्धव ठाकरे त्या नेत्यांना पुन्हा आपल्या शिवसेनेत परत येतील का हा देखील तेवढाच कळीचा मुद्दा आहे. परंतु शिवसैनिकांच्या वतीने ठाकरेंना मागणी केली की एकाही नेत्याला पुन्हा आपण शिवसेनेत घ्यायचे नाही. त्यामुळे आगामी काळामध्ये जेवढ्या नेत्यांनी गद्दारी केली त्यांना शिवसेनेत घ्यायचं नाही हाच आदेश सध्या उद्धव ठाकरेंचा असल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, देशाच्या राजकारणामध्ये पुन्हा उद्धव ठाकरेंची शिवसेना फिनिक्स भरारी घेऊन पुन्हा एकदा शिंदेगटाला भाजपला वरचढ होईल का? आगामी मुंबई महापालिका तसेच संपूर्ण राज्यामध्ये ठाकरेंचा पूर्णपणे दबदबा कायम राहील का? आपल्या यावरती प्रतिक्रिया काय आहेत नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.